mymarathi शब्दकोशमध्ये मी स्नेहल तुमचे स्वागत करते. फ्रेंड्स, english शिकण्यासाठी आपल्याला कोणत्या गोष्टीची गरज पडते? First vocabulary and second sentences. vocabulary आपण सेंटेन्सेस चांगल्या प्रकारे फॉर्म करू शकतो आणि जर तुम्हाला हे सर्व एकाच वेळी मिळालं तर अशाच प्रकारचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे, vocabulary अँड सेंटेन्सेस. त्याचबरोबर तुम्हाला याचे synonyms अँड antonyms सुद्धा मिळणार आहे. तर व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा ठरेल मित्रांनो, शेवटपर्यंत नक्की बघा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे अशाच प्रकारच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला नक्की मिळेल. चला तर मग कालचे शब्द एकदा रिवाईज करूया. Ceremony, certain, challenge, character and chaotic. तर आज आपल्या सिरीजचा 20वा दिवस आहे मित्रांनो. ज्यांनी मागचे व्हिडिओ बघितले नसतील त्यांनी नक्की बघा. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा पहिला शब्द आहे चूज, म्हणजे निवडणे किंवा पसंत करणे. याचेच समानार्थी शब्द बघूया. सिलेक्ट म्हणजे निवड करणे, अनेक पर्यायांमधून योग्य पर्याय निवडणे. दुसरा शब्द पिक म्हणजे उचलणे किंवा निवडणे, पर्यायांमधून एक गोष्ट ठरवणे. याचेच विरुद्धार्थी शब्द बघूया. रिजेक्ट म्हणजे नाकारणे, एखाद्या गोष्टीला न स्वीकारणे. दुसरा शब्द इग्नोर म्हणजे दुर्लक्ष करणे, एखाद्या गोष्टीकडे लक्ष न देणे. याचेच उदाहरण बघूया. She had to choose between tea and coffee. तिला चहा आणि कॉफी यापैकी एकाची निवड करावी लागली. नेक्स्ट वर्ड शोर म्हणजेच दैनंदिन काम किंवा असे काम जे रोजच करावे लागते, जे कंटाळवाणे वाटते असे. याचेच समानार्थी शब्द टास्क म्हणजे काम, ठरवलेले किंवा दिलेले काम. दुसरा शब्द ड्युटी म्हणजे कर्तव्य, जबाबदारी म्हणून पार पाडावे लागणारे काम. याचेच विरुद्धार्थी शब्द बघूया. लीजर म्हणजे मोकळा वेळ, आराम किंवा आनंदासाठी मिळणारा वेळ. दुसरा शब्द एंटरटेनमेंट म्हणजे मनोरंजन, आनंद मिळवण्यासाठी केलेली कृती. याचेच उदाहरण Washing dishes is a daily chore. भांडी धुणे हे दैनंदिन काम आहे. नेक्स्ट वर्ड सर्क्युलेशन म्हणजे प्रवाह किंवा संचार. याचेच समानार्थी शब्द फ्लो म्हणजे प्रवाह, काहीतरी सतत एका दिशेने हालचाल करणे. दुसरा शब्द मुवमेंट म्हणजे चळवळ किंवा गती, एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाण्याची क्रिया. याचे विरुद्धार्थी शब्द स्टॅग्नेशन म्हणजे स्थिरता किंवा थांबलेली स्थिती, काहीही हालचाल न होणे. दुसरा शब्द ब्लॉकेज म्हणजे अडथळा, प्रवाहाला रोखणारी गोष्ट. याचेच उदाहरण बघूया. Good blood circulation is important for a healthy body. सुदृढ शरीरासाठी योग्य रक्तसंचार हा आवश्यक आहे. नेक्स्ट वर्ड सर्कमस्टन्स म्हणजे परिस्थिती किंवा प्रसंग. याचेच समानार्थी शब्द बघूया. सिच्युएशन म्हणजे स्थिती, घडणाऱ्या गोष्टीची स्थिती किंवा स्वरूप. दुसरा शब्द कंडिशन म्हणजे अवस्था, विशिष्ट वेळी असलेली परिस्थिती. याचे विरुद्धार्थी शब्द सर्टेन्टी म्हणजे निश्चितता, ठरलेली किंवा बदलणार नाही अशी स्थिती. दुसरा शब्द चॉईस म्हणजे निवड, एखादी गोष्ट ठरवण्याचे स्वातंत्र्य. याचेच उदाहरण, He had to leave the job due to unavoidable circumstances. टाळता न येणाऱ्या परिस्थितीमुळे त्याला नोकरी सोडावी लागली. नेक्स्ट वर्ड क्लॅरिफिकेशन म्हणजे स्पष्टीकरण किंवा स्पष्टता. याचेच समानार्थी शब्द एक्सप्लेनेशन म्हणजे व्याख्या किंवा स्पष्टीकरण, एखाद्या गोष्टीचा अर्थ स्पष्ट करणे. नेक्स्ट वर्ड डेफिनेशन म्हणजे परिभाषा, एखाद्या संकल्पनेचे सुस्पष्ट वर्णन करणे. याचेच विरुद्धार्थी शब्द कन्फ्युजन म्हणजे गोंधळ, स्पष्टता नसणे किंवा समज न होणे. दुसरा शब्द मिसइंटरप्रिटेशन म्हणजे गैरसमज, चुकीच्या प्रकारे समजून घेणे. याचेच उदाहरण बघूया. The teacher gave a detailed clarification of the topic. शिक्षकांनी विषयाचे सविस्तर स्पष्टीकरण दिले. तर आजसाठी एवढंच मित्रांनो. उद्या परत नवीन व्हिडिओसोबत भेटूया. तोपर्यंत व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करायला विसरू नका. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you for watching. Bye.